मनरद येथे आर्टिका कार घरात घुसल्याने तिघे जखमी, एक गंभीर. शहादा तालुक्यातील मनरद गावाजवळ अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गावर MH 39 AJ 8881 क्रमांकाची सुझुकी आर्टिका कार रस्त्यालगतच्या एका घरात घुसल्याने भीषण अपघात झालाय. या अपघातात तिघे जण जखमी झाले असून राहुल विठोबा कोळी यांची प्रकृती गंभीर आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. अपघातानंतर तात्काळ मदतकार्य सुरू करण्यात आले आणि जखमींना मोहिदा येथील ग्रामीण आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. त्यानंतर राहुल कोळी यांना खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले असून त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे समजते. या घटनेमुळे मनरद गावात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. स्थानिक रहिवाशांनी तातडीने मदतीसाठी धाव घेतली, तर पोलीस प्रशासनाने रस्त्यावरील वाहतूक सुरळीत केली. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी पोलीस या प्रकरणाचा कसून तपास करत आहे. सम्राट V7 न्यूजवर मुख्य संपादक रसिक गावित, शहादा.